मी गिरगाव आमचं गाव आहे. माझं नाव ज्ञानेश्वर माधवराव कराळे. मी गिरगावचा एक शेतकरी आहे. आमची ही रोपाची लागवड केलेली आहे. 2 एकर जमिनीमध्ये आम्ही 2400 रोप लागवड केलेली आहे आणि याचं अंदाजे उत्पन्न मला 7 ते 8 लाख रुपये मिळालेलं आहे. ही माझी केळी बाहेर देशात इराण इराकला जात आहे आणि बाहेर बॉक्स पॅकिंग ही चालू आहे सध्या. माझ्या केळीला 1550 रुपये मार्केट आजच्या याला भेटलेलं आहे. आमचे तिकडून त्या साईडला कडनं कमीत कमी आमचे 101 झाड मोडून गेलं वाऱ्यानं. खूप वारं होतं आणि आज रात्री बी वारं सुटल्यामुळं 10-20 झाड मोडलेलं आहे त्या बाजूला. काय मार्केटच्या हिशोबानं सर सध्या तेवढं आम्हाला वाटते तेवढं मार्केट नाही केळीला, मालाच्या क्वालिटीप्रमाणे मार्केट नाही. कारण आमच्या गावात आज मार्केट थोडं कमी आहे. बाहेर टेंभुर्णी साईड हे साईड मार्केट थोडं वाढून आहे. आमच्या इकडं सध्या मार्केट कमी आहे, थोडं वाढून पाहिजेत होतं.